ते या Kunwara Bhivsen, त्याला आपण शिवणी हा जो नागपूरचा एक तालुका आहे, त्या तालुक्याच्या जवळच 12 किलोमीटरवर हे Kunwara Bhivsen आहे आणि ते पाहण्याचा योग आज आला. विदर्भात जंगलांची जी एक देण आहे दिलेली आहे आणि व्हरायटी ऑफ जंगल्स म्हणजे ज्याला आपण म्हणतो अनेक ठिकाणी हरित वन, जंगलाचा प्रकार जो आहे तो हरित वन आहे. इथे पानझडी वृक्षाचे ही सगळी जंगलं आहेत. प्रत्येक 15 ते 20 दिवसामध्ये विदर्भातल्या जंगलांचा कलर बदलतो आणि हा कलर अनुभवणं म्हणजे एक स्वर्गीय सुख आहे. गेले अनेक वर्ष विदर्भात काम केल्यानंतर विदर्भातली जंगलं जी आहेत ती अक्षरशः पिंजून काढली आहेत. सर्वात आधी जे जंगल पिंजून काढलं ते म्हणजे चिखलदरा मेळघाटचं अतिशय कोर असं गुगामलचं जे जंगल आहे ते फिरलो. त्यानंतर वर्ध्यामध्ये बोर असेल, चंद्रपूरमध्ये ताडोबा असेल, त्याचबरोबर चपराळा अभयारण्य असेल, इकडे नवेगाव बांध असेल, या सगळ्या भागात जेव्हा आपण जातो आणि पेंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेंच. अनेक वर्ष जेव्हा आपण या सगळ्या जंगलांची पाहणी करत होतो तेव्हा एक जे गोंदिया आणि भंडाराचं सौंदर्य आहे ते तर कल्पनेच्या पलीकडे आहे. त्याचवेळी तोतला डोह हा डॅम बघण्याचं एक भाग्य मिळालं आणि अतिशय सुंदर असा हा डॅम म्हणजे तोतला डोह आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे या डॅममध्ये अनेक छोटी छोटी बेटं आहेत. कदाचित गोंड राजाचे राजवाडे देखील या एक राजवाडा जो आहे तो या डॅममध्ये बुडालेला आहे आणि तो बऱ्याच वेळा पाणी कमी झाल्यावर दिसतो देखील. आणि प्रत्येक छोटा डॅम, छोटे जे बेट आहेत ते इतके सुंदर, इतके सुंदर आहेत की त्याची कल्पना न केलेली बरी. कधीतरी असं मनात वाटलं होतं की एकदा तरी या आपल्याला एका बेटावर जाण्याची संधी मिळेल का, पण अक्षरशः 5 ते 7 वर्षानंतर ती संधी जी आहे ती आज मिळालेली आहे. आणि तोतलाडोहच्या इथे Kunwara Bhivsen म्हणून एक हनुमानाचं मंदिर आहे, Kunwara Bhivsen. त्या कुवारा भीमसेनच्या टेकडीवर जाण्याचा योग मिळाला आणि अतिशय सुंदर म्हणजे चारी बाजूंनी पाणी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एका उंच टेकडीवरनं निसर्गाचं एक विलोभनीय दृश्य जे आहे ते या Kunwara Bhivsen, त्याला आपण शिवणी हा जो नागपूरचा एक तालुका आहे, त्या तालुक्याच्या जवळच 12 किलोमीटरवर हे Kunwara Bhivsen आहे आणि ते पाहण्याचा योग आज आला.
Yes, thank you. ट्रेकिंगचा योग खरं म्हणजे खूप दिवसानंतर ट्रेकिंगचा योग आला आणि त्याच्यातल्या त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक जंगलं पाहिलेत, पण जंगलांमध्ये बऱ्याच वेळा कायम विचार आला की ट्रेकिंग करताना गाडी चालवावी आणि ड्रायव्हिंगची जी जंगलातली मजा आहे ती एकदा कधीतरी अनुभवावी. अनेक जंगलं पाहिली पण तो अनुभव कधी मिळू शकला नाही. कदाचित सिक्युरिटी आणि या सगळ्या गोष्टी या ठिकाणी असतील आणि बरीच बंधनं जी आहेत ती असल्यामुळे तो पूर्ण होऊ शकला नाही. पण आज खऱ्या अर्थानं पेंचचा हा जो बफर झोन आहे त्यामध्ये गाडी चालवण्याचा थ्रिल जो आहे तो अनुभवायला मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर Kunwara Bhivsen याचं जे ट्रेकिंग आहे आणि याचं सौंदर्य आहे ते अतिशय जवळून पाहण्याचं एक स्वप्न जे आहे ते आज पूर्ण झालंय. विदर्भात जंगलांची जी एक देण आहे दिलेली आहे आणि व्हरायटी ऑफ जंगल्स म्हणजे ज्याला आपण म्हणतो अनेक ठिकाणी हरित वन, जंगलाचा प्रकार जो आहे तो हरित वन आहे. इथं पानझडी वृक्षाचे ही सगळी जंगलं आहेत. प्रत्येक 15 ते 20 दिवसामध्ये विदर्भातल्या जंगलांचा कलर बदलतो आणि हा कलर अनुभवणं म्हणजे एक स्वर्गीय सुख आहे. देवाने अतिशय प्रचंड आणि निसर्गाने जी एक समृद्ध देणगी जी विदर्भाला दिली आहे ती अशीच कायम राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. कदाचित नागपूरमध्ये आणखी काही अनेक चांगले स्पॉट जे आहेत ते आपल्याला पुढे बघता येतील हीच या ठिकाणी प्रार्थना आहे.